नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. काल चांगला फॉल आपल्याला बघायला मिळाला, त्याच्यानंतर आज डेफिनेटली मार्केट कसं आलंय, पुल बॅकमध्ये आलेलं आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, आता दुपारनंतर बघूया मार्केट जर एकवीस शंभर किंवा आपण म्हणू शकतो एकवीस हजार दोनशेच्या वरती जर होल्ड करणं सक्सेसफुल झालं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो उद्या मार्केट जवळपास एक एकवीस तीनशेच्या वरती टिकलं तर मुवमेंट चांगली आपल्याला बघायला मिळू शकते. पण ओव्हरऑल आजची एक्सपायरी आहे thanks to कालच्या दिवसासाठी, कारण काल वोलाटिलिटी चांगली बघायला मिळाली, त्याचबरोबर ती आज कन्सिस्टंटली थोडीफार का असं मार्केटमध्ये जवळपास आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली, जर की पुलबॅकच्या रूपात का असं एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, बऱ्याच वेळा मी म्हणतो पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, बघा आपण स्ट्रॅटेजी बघतो ना अनालिसिस करताना, मी सध्या अनालिसिसच्या व्हिडिओज मुद्दामून टाकलेले नाहीयेत, पण क्लिअरली बघा पहिली पाच मिनिटाची कॅन्डल म्हटलं काय, जर गॅप डाऊन झाला तर वेट करा. बघा हाय आणि लो मार्क केला असतात आणि हाय तुटला इथे जरी बाय केला असता इथे तुमचा स्टॉप लॉस राहिला असता, केवढं मोठं टार्गेट होतं. Simple strategy. त्यानंतर आजची व्हिडिओ जी आहे ही सर्वात प्रथम स्पेशल व्हिडिओ. काय म्हणतो मी स्पेशल स्पेशल व्हिडिओ का? बरेच सदस्य मला सांगतात सर मार्केटमध्ये येताना खूप सारं कॅपिटल घेऊन यावं यावं लागतं मार्केटमध्ये ट्रेड करताना. आन्सर खरं सांगायचं आहे करंटसाठी तरी तुम्हाला कॅपिटल मजबूत लागतं, करंटसाठी तरी, हे लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास पहिले मार्जिन्स होते, आता ते मार्जिन्स वगैरे काही नाहीये, त्यामुळे आपल्याला चांगलं मोठं कॅपिटल लागतं. तरी सुद्धा आपल्याकडे एक बाजू अजून ओपन राहते ती म्हणजे ऑप्शन बाईंग. आता ऑप्शन बाईंग मी काय म्हणतो लक्षात घ्या, आत्ता जो टॉपिक हा पूर्ण ऑप्शन बाईंग बद्दलचा आहे. मग आपण काय म्हणूया, ऑप्शन बाईंग हे खरोखर प्रॉफिटेबल आहे का? काय म्हणतोय ऑप्शन, काय म्हणतोय ऑप्शन बाईंग ही खरोखर प्रॉफिटेबल आहे का? आन्सर आहे यस, ऑप्शन बाईंग हे खरोखर प्रॉफिटेबल, हा एक प्रॉफिटेबल गेम आहे असं आपण म्हणू शकतो का? आन्सर is yes, game आहे. ठीक आहे, हा प्रॉफिट. मी आता गेम का म्हणतोय, कारण ऑप्शन बाईंग किंवा मार्केट हा पुरा झिरो सेम गेम आहे, हे लक्षात असू द्या. सो ऑप्शन बाईंग मध्ये आपल्याला चांगले प्रॉफिट भेटू शकतात का? आन्सर आहे येस. तुम्ही याच्यामध्ये किती पैसे टाकून प्रॉफिट काढू शकतात? हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, लाख, दोन लाख, तीन लाख. कसं तुम्हाला खरं सांगू का मित्रांनो, तुम्ही किती कॅपिटल घेऊन आलात तरी डेफिनेटली ऑप्शन बाईंग मध्ये प्रॉफिट कमवू शकता. मी आमच्या पेड कोर्सच्या सदस्यांना नेहमी म्हणतो, एक स्ट्रॅटेजी आहे, हजार रुपयाचा अकाउंट घेऊन स्टार्ट करा, मग तो ऑप्शन बाईंग असू दे की इक्विटी असू दे, तुम्ही पास करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला ट्रेंडिंग मार्केट्स पकडावे लागतील किंवा छोट्या छोट्या मुवमेंट ज्या आहेत त्या तुम्हाला पकडाव्या लागतील. कारण ऑप्शन बाय करताना लक्षात घ्या, जनरली आपल्याला ओटीएम बाय करावे लागतात, म्हणजे जवळपास काय out of the money O T M options buy करावे लागतात कमी किमतीचे. पण कमी किमतीच्या ऑप्शनमध्ये फायदा होण्यासाठी मुवमेंट जी आहे मार्केटची, आपण काय म्हणतो मार्केट जे फिरणं जे आहे किंवा मार्केटची जी मुवमेंट आहे, मुवमेंट जी आहे ही आपल्याला थोडीफार स्ट्रॉंग लागते, हे लक्षात असू त्या डिरेक्शन प्रमाणे. ठीक आहे, आता एक छोटासा अकाउंट मी तुमच्यासमोर डिस्क्लोज करतोय. फर्स्ट स्टॉक ब्रोकर आहे, या ब्रोकरचं ब्रोकर मी सध्या टेस्ट करताना काही स्ट्रॅटेजी, आता बघा अवेलेबल मार्जिन किती आहे, फक्त सत्याहत्तर रुपये. Day and today's P N L किती, दोन हजार चारशे तीनशे सत्तावीस. ठीक आहे, म्हणजे एक जवळपास कालचा जो ट्रेड जो होल्ड केला होता मी त्याचा डेफिनेटली तुम्हाला हे प्रॉफिट बघायला. ठीक आहे, आता काही सदस्यांना खोटं वाटत असेल तर डेफिनेटली आपण जवळपास परत एकदा आपण जस्ट अ सेकंड, बघा रिलोड करूया पेज, क्लिअरली बघा ते एवढंच प्रॉफिट आहे. त्यानंतर आता हे प्रॉफिट मी जवळपास आपण म्हणतोय आज एक्सपायरी आहे, म्हणजे आत्ता ट्रेड केलाय का? अजिबात नाही. तुम्हाला क्लिअरली बघायला मिळते हे जे प्रॉफिट्स आहेत हे जवळपास तुम्हाला काय बघायला मिळते, हे कोणतं आहे, पुट बाय केलं होतं. म्हणजे जवळपास काय हा जो ट्रेड होता म्हणजे जवळपास एंट्री माझी कुठे होती या ट्रेडला, म्हणजे जवळपास out of the money option होता. आणि कधीचा ऑप्शन घेतला होता, एकवीस हजारच्या आसपासचा ऑप्शन. एकवीस हजारची किंमत कुठे आहे, जवळपास एकवीस हजार ह्या रेंजच्या आसपास आहे आणि एकवीस हजारचा सपोर्ट घेऊन मार्केट बाउन्स बॅक झालं होतं आज, हे लक्षात घ्या. मग जवळपास कुठे एकवीस हजारच्या आसपासचा ऑप्शन आहे. ठीक आहे, हा घेतला कधी होता, मार्केट जेव्हा ह्या रेंज पासून जेव्हा खाली पडत होतं तेव्हा, मग जवळपास मार्केट एकवीस हजार तीनशे साठच्या आसपास होतं तेव्हा हा ऑप्शन घेतला होता आणि त्याच्यानंतर मार्केटने चांगली मुवमेंट दिली होती. एवढंच नाही तर डेफिनेटली ह्या अकाउंटबद्दल अजून खूप काही गोष्टी आपण बोलणार आहोत. मी मध्ये मध्ये असे स्क्रीनशॉट मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन कालचा, आणि डेफिनेटली जर कालचे सुद्धा ट्रेड्स मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्यानंतर जस्ट अ सेकंड, कालच्या जर ट्रेड्सचा जर मी विचार केला तर कालचे ट्रेड्स आपले जवळपास सहा सात झाले होते, पाच सहा झाले होते. कारण कसं आहे, छोटा अकाउंट होता. ते छोटं अकाउंट किती होतं, जवळपास हे जे अकाउंट आहे हे अकाउंट जवळपास खरं सांगायचं असेल तर जवळपास किती पाचशे हजार रुपयाचं अकाउंट होतं, पाचशे की सहाशे रुपये, सहाशे सातशे रुपयाचं अकाउंट होतं. आणि सातशे रुपयाचं अकाउंट आता टोटल ओव्हरऑल तुम्ही बघू शकता कितपर्यंत पोहोचलंय हे तुम्हाला बघायला मिळू शकतो. ठीक आहे, जवळपास जर तुम्ही इथे जरी बघितलात मार्जिन्समध्ये जाऊन तरी तुम्हाला समजते total credit for next day किती आहे, three thousand eight hundred rupees. जवळपास सातशे म्हणजे जवळपास तीन ते चार दिवसात एवढं वाढवलेलं आहे. ह्याच्या आधी सुद्धा खूप सारे अकाउंट असे मी वाढवायचं वाढवलेले आहेत. आता तुम्ही माणूस म्हणता की बाबा सातशे आठशे रुपयाचं अकाउंट, हजार रुपयाचं अकाउंट घेऊन आपण का ट्रेड करावं, याच्या पाठचं कारण काय? सर्वप्रथम ह्याच्यामध्ये तुम्हाला सारखं यश मिळणार का? आन्सर आहे नो. पण यश मिळण्यासाठी तुम्ही हे ऑप्शन करता का पाचशे सहाशे रुपये ते सातशे आठशे ते हजार रुपयाचं अकाउंट? नाही. कारण कसं आहे, खाऊनच जातात असे पाचशे हजार रुपये असेच निघून जातात कुठच्या कुठे, आपल्याला समजत सुद्धा नाही. हे वाक्य लक्षात घ्या. त्यामुळे मार्केटमध्ये सर्वप्रथम काय करायचं आहे, सर्वप्रथम मार्केटमध्ये उभं राहण्याच्या आधी आपल्याला व्यवस्थित मार्केटचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रॅक्टिस. आता तुम्ही म्हणू शकता most of the biggest cricketers किंवा जे सक्सेसफुल लोक आहेत ते कसे प्रॉफिट, जे कसे सक्सेस आहेत, त्याच्या पाठचं कारण त्यांची प्रॅक्टिस, त्यांची मेहनत. इथे सुद्धा तोच विषय, आपल्याला प्रॅक्टिसमध्ये असणं गरजेचं आहे मार्केटमध्ये. आणि प्रॅक्टिस कसं भेटणार, पेपर ट्रेडिंग तुम्ही प्रॅक्टिस करू शकता का? म्हणजे जवळपास आपण काय म्हणतो, पेपर ट्रेडिंगनी मार्केटमध्ये पुढे जाताना काय म्हणतो आपण, पेपर ट्रेडिंगने तुम्ही प्रॉफिटेबल होऊ शकता का? पेपर ट्रेडिंगने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता का? आन्सर आहे नाही, नो. पेपर ट्रेडिंगने तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाही. काय म्हणतोय मी, पेपर ट्रेडिंग तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाही. इथे साईडला मी स्क्रीनशॉट किंवा जी स्क्रीन रेकॉर्ड करून ठेवलेली आहे, जे आधीचे हे पाचशे सात सॉरी सातशे रुपयाचे सातशे की आठशे रुपयाचं अकाउंट जे जेव्हापासून मी स्टार्ट केलं काही प्रॉफिटचे स्क्रीनशॉट सुद्धा लाईव्हमध्ये इथे तुम्हाला इथे प्ले होताना दाखवतो. ठीक आहे, किंवा लाईव्हमध्ये होताना तुम्हाला दाखवू शकतो किंवा व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या की पेपर ट्रेडिंगने तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतात का? अजिबात नाही. पेपर ट्रेडिंगने फक्त आपण स्ट्रॅटेजी टेस्ट करू शकतो. पेपर ट्रेडिंगने फक्त आणि फक्त आपण मार्केटमध्ये थोडंफार किंचित म्हणजे जवळपास वन पर्सेंट आपण कॉन्फिडन्स घेऊ शकतो पेपर ट्रेडिंगने. पण जेव्हा आपण विचार करतो की मार्केटमध्ये आपल्याला यायचं आहे, मार्केटमध्ये आपल्याला टिकायचं आहे, सो आपण काय करणार, आपल्याला एक व्यवस्थित लाईव्ह ट्रेडिंगमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सगळं समजायला पाहिजे. जवळपास या लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेडिंग करता यायला पाहिजे, लाईव्ह मार्केटमध्ये स्ट्रॅटेजी कशी इम्प्लिमेंट करायची हे तुम्हाला समजलं पाहिजे. मग आता जर मोठं अकाउंट असलं तर तुम्ही काय करणार, समजा आता जास्तीत जास्त तुम्ही दहा हजार रिस्कवरती टाकू शकता. दहा हजार पण सर्वसामान्य, म्हणजे आता लोक म्हणतात की सर्वसामान्य मार्केटमध्ये येऊ शकत नाही किंवा सर्वसामान्यांसाठी मार्केटमध्ये ट्रेड करणं हे खूप अवघड आहे कारण कॅपिटलमुळे. ठीक आहे, लक्षात घ्या जास्तीत जास्त आपण किती दहा हजार ठेवू शकतो, पण सर्वसामान्यांसाठी ही रक्कम रक्कम सुद्धा मोठी आहे, लक्षात घ्या. म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही टेस्ट करायला येता तेव्हा हे पैसे लॉसेसमध्ये जाणार आहेत असा विचार करायचा असतो इंट्राडेसाठी. जर तुम्ही हा विचार करू शकत नाही तर इंट्राडेसाठी येऊ नका असं माझं मत आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तुम्ही त्याच्यानंतर म्युच्युअल फंड करा, ते तुमच्यासाठी बेस्ट आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर सुरुवात आपली अशी चालते. मग त्यामुळे त्याच्या बदली का दहा हजार कोण रिस्क करू शकतो का नाही, मग काय करायचं, दहा हजारच्या जागी आपण काय करू शकतो, दहा हजारच्या जागी आपण फक्त सातशे आठशे रुपये किंवा जास्तीत जास्त हजार रुपयाचं अकाउंट बनवायचं. आणि ती स्ट्रॅटेजी तुम्ही ऑप्शन्समध्ये तुम्हाला भीती वाटत असेल कोणती स्ट्राईक प्राइस बघायची, कधी मुवमेंट येईल, काय येईल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायचं असेल किंवा थोडक्यात काय तुम्हाला अनुभव थोडाफार यायला पाहिजे. मग त्याआधी जर तुम्ही नवीन असाल, बिगिनर असाल, मग इक्विटीमध्ये ट्रेड करा. इक्विटीमध्ये ट्रेड केलात ना, सर्वप्रथम चांगली गोष्ट सांगू तुम्हाला, इक्विटीमध्ये ट्रेड करण्याची आपल्याला खूप सारे स्टॉक्स अवेलेबल आहेत, लक्षात काय, खूप सारे स्टॉक्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर ब्रेकआउट स्टॉक्स तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट फाईव्ह एक्स मार्जिन पडते आपल्याला, किती फाईव्ह एक्स मार्जिन जे आहे हे आपल्याला कशावरती पडते, इक्विटीसाठी फाईव्ह एक्स मार्जिन पडते, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय आपल्याला हजार रुपये जे आहेत हे हजार रुपये आपण व्यवस्थित युटिलाइज इथे करू शकतो, व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित टेक्निकने ट्रेड घेऊ. जसे जसे पैसे वाढतील जसे जसे काय वाढतील प्रॉफिट जे आहेत तुमचे हे जसे जसे वाढतील. आता तुम्हाला मी हे जे सांगितलंय कुठलं, हे जे आपण आता बघितले बरोबर, हे तुम्हाला पोझिशन मध्ये दिसतं. हे सकाळी कुठेतरी बुक केलं होतं, हे माझं काय मेन अकाउंट नाही आहे, सगळ्या गोष्टी अशा अशा करत असतो, ब्रोकर टेस्ट करतो म्हणून आता फर्स्ट स्टॉक हा ब्रोकर बद्दल ऐकलं होतं. पण आता करंट मध्ये तुम्हाला दाखवू मार्जिन्स मध्ये इथे काय दाखवतात, मार्जिन्स मध्ये फक्त सत्याहत्तर रुपये दाखवतात आणि पोझिशन्स मध्ये बघा म्हणजे जवळपास काय जेवढे पैसे मी हा ट्रेड घ्यायला टाकले होते ते ट्रेड पैसे सुद्धा मला इथे शो करत नाहीत. त्यामुळे काय झालं, हा पुलबॅक म्हणजे प्रॉफिट मध्ये कुठेतरी इथे बुक झाला, हा पुलबॅक मध्ये अजून ट्रेड मला भेटले असते, चोवीसशे पंचवीसशेचा प्रॉफिट तीन साडेतीन हजारच्या पार गेलं असतं माझं. पण तरी सुद्धा मग मला काय इथे मार्जिन टाकायसाठी हे नाही, मग मी अजून पैसे ऍड केले नाहीत, कारण आपली स्ट्रॅटेजी काय हजार रुपयाचा अकाउंट ठेवायचं, सातशे आठशे किंवा त्याच्याहून खालचा अकाउंट ठेवायचा आणि तो वाढवायचा करायचा, हे लक्षात असू दे. ठीक आहे, मग त्यासाठी तुम्हाला मोठ्या अशा एक मुवमेंट्स भेटणं गरजेचं आहे. आता तुम्ही मोठ्या मुवमेंट्स ट्रॅक करणार का प्रत्येक वेळी? आन्सर आहे हो, आपल्याला ट्रॅक करायच्याच आहे, करणार का नाही म्हणजे ट्रॅक करायच्याच आहे. मग त्याऐवजी काय करायचं, पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती बघा, सकाळचा सुरुवातीच्या लेवल म्हणजे जवळपास सव्वा सव्वा नऊ वाजता मार्केट ओपन झालं, त्याच्यानंतर आता बघा इथे मार्केट गॅप ओपन झाल्यानंतर खाली आलं, खाली येऊन झाल्यानंतर हा काय झाला, हा पुल बॅक आला. आता इथून मार्केट खाली असेल तर ह्याच्या खाली कुठेतरी सेल करू शकतो आपण, पुट बाय करू शकतो. बघा किती मार्केट खाली आलंय, ठीक आहे, आणि एवढा स्टॉप लॉस. जरी तुम्ही सातशे आठशेचा अकाउंट घेतलात किंवा हजारचा अकाउंट बनवलात, लॉस तुम्हाला जवळजवळ तीनशे चारशे रुपये ठेवायचे आहे.
हे लक्षात घ्या. ठीक आहे. पण तुम्ही मला सर आपल्याला लॉस होईल, आता तीनशे चारशेचा लॉस झाला तर मग हजार रुपयाच्या अकाउंटमध्ये किती राहणार, जवळपास सातशे सहाशे रुपये राहतील, त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो. मग एक्सपायरीची वाट बघा, बुधवार किंवा गुरुवार ह्याच्या मध्ये ट्रेड करा. ह्या दोन दिवशी कुठेतरी ट्रेंडिंग मार्केट आपल्याला बघायला मिळतं, तिथं थोडीफार कमी. थोडक्यात काय, ट्रेंडिंग मार्केट कॅच करण्याचा प्रयत्न करा आणि मेन म्हणजे शिकण्याचा प्रयत्न करा मार्केटमध्ये येऊन, हे लक्षात असू द्या. मग त्यामुळे जेणेकरून काय होईल, आपल्याला व्यवस्थितरित्या पद्धतशीर मार्केटमध्ये शिकायला पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे छोटे अकाउंट जे आपण मोठे करतो ह्याच्या पाठचा विचार काय असतो, ह्याच्या पाठचा विचार पैसे कमवणं असतो का? अजिबात नाही. ह्याच्या पाठचा विचार पैसे कमवणं अजिबात नसतो मित्रांनो. ह्याच्या पाठचा विचार फक्त आपला एवढाच असतो की आपल्याला मार्केटमध्ये आपली सायकोलॉजी जी आहे, कारण कसं जर बाहेरचा ऑप्शन तुम्ही कुठे बाय करताय किंवा कमी किमतीचा ऑप्शन बाय करताय म्हणजे जवळपास मार्केट मला त्या ऑप्शनमधून तुम्हाला फायदा काढण्यासाठी एक मार्केटने चांगली मुवमेंट द्यावी लागते आणि मुवमेंट देण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला थोडंफार वेट करावं लागेल. आता इथेच तुम्हाला दाखवतो, इथेच दाखवतो, एक मुवमेंट आली होती कधीची तुम्हाला दाखवतो, ही एक मुवमेंट आली होती ही, ह्या मुवमेंटमध्ये मी पहिला ट्रेड कॅप्चर केला होता इथे. मी बाय कुठे घेतलं होतं, विकत मी इथे विकत घेतला होता ह्या ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी, ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी out of the money option एक बाय केला होता. मग ही मुवमेंट मला येईल असं माहिती होतं का? नाही माहिती होतं. मग ज्या अर्थी कन्सल्टेशन होते, विचार कसा केला होता, जर इथून खाली आलं तर मी लॉस जो आहे तीनशे चारशेचा काहीतरी बुक करेन, पण ह्याच्यावरती टिकलं तर मार्केट मला चांगली मोमेंटम देऊ शकतं, कारण ही ऑल ओव्हर एक ब्रेकआउट झोन आहे. आहे का ब्रेकआउट झोन? डेफिनेटली आली का मुवमेंट ब्रेकआउट झोन नंतर आली. मी जवळपास ह्या कॅन्डलच्या आसपास मी इथे कुठेतरी प्रॉफिट बुक केलेले, बाराशे तेराशेचा भेटला, जवळपास दुप्पट झालेले आहेत पैसे. सो असं जर हळूहळू हळू म्हणजे थोडक्यात काय ट्रेड इथे आपल्याला प्रॉफिट करायचं नाही, इथे आपल्याला काय करायचं, एक छोटा अकाउंट आपण वाढवू शकतो का? जर तुम्ही हजार रुपयाचा अकाउंट वाढवायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्ही मोठे अकाउंट वाढवू शकता, हे लक्षात असू द्या. मोठे पैसे किंवा मोठा अकाउंट तुम्हाला प्रॉफिटच चांगला करून देतं, हे चुकीचं आहे, हे सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे. आणि काही लोक म्हणतात की हजार रुपयाचा अकाउंट वाढवू शकतो का, वेळ खूप लागणार तो अकाउंट वाढवायला, एका दिवसात होत नाही. आता हे जे केलं ते जवळपास एक जे क्लिअरली दाखवतोय मी, हे जवळपास काहीतरी चार पाच दिवसामध्ये तर एक लॉस पण होता काहीतरी कितीचा सहाशे साडेसहाशेच्या वरती सुद्धा होता. म्हणजे हा ट्रेड जो तुम्हाला दाखवला होता ना, हा आता तो पहिला ट्रेड होता, त्याच्यानंतर सहाशे साडेसहाशेचा काहीतरी लॉस होता आणि त्याच्यानंतर परत काहीतरी दुसऱ्या दिवशी म्हणजे कालचाच विषय होता, काल काहीतरी साडेसहाशे सातशेचा प्रॉफिट होता. ठीक आहे, कुठे इथून नाही, हा नाही, हा ट्रेड वेगळा जो तुम्हाला आज दाखवला तो कोणते ह्या लेवलच्या आसपास, पण मी बँक निफ्टीवरती केला होता, कुठे ही मुवमेंट कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. पण कालचा जो तुम्ही बघितला असाल, काय विषय बघितला असाल, निफ्टी जे होतं बँक निफ्टीच्या प्रमाणात जास्त सुरुवातीला पडत होतं, त्याच्या पाठचं कारण काय, H D F C bank. जर तुम्ही चेक कराल बघा, काल तुम्ही H D F C bank बघा आणि बँक निफ्टी बघा आणि त्याचबरोबर निफ्टी बघा, तुम्हाला समजेल की सुरुवातीला निफ्टी सुरुवातीला पडत होतं आणि त्याच्यानंतर बँक निफ्टी हळूहळू स्टार्ट झालं फॉलो व्हायला. हे हे लक्षात असू द्या. मग त्यामुळे काय, जर तुम्ही बँक निफ्टी सेल केला असतात किंवा पुट बाय केला असतात तर सुरुवातीला प्रॉफिट नव्हते तुम्हाला जास्त मिळत. आणि त्यानंतर काल बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि एक्सपायरी जर तुम्ही आउट ओटीएम जर घेतलात तर डेफिनेटली तिथे तुम्हाला लॉस होणंच पक्का आहे.
कारण तुम्हाला मुवमेंट जी आहे हे पटापट यायला पाहिजे, तर ओटीएम मध्ये तुम्हाला प्रॉफिट होतो. कारण कसं आहे, एक्सपायरी आहे, ऑप्शन तिथे एक्सपायर होणार आहे, हे लक्षात येते, त्याच्यामध्ये काही जीव नसतोच आणि बाहेरच्या ऑप्शनमध्ये तर अजिबात नसतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, तर सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की छोटं अकाउंट जे आहे कसं ट्रेड करायचं, काय करायचं तुम्हाला समजलंय का सांगा. हजार रुपयाची स्ट्रॅटेजी मी जवळपास तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि हे तुम्हाला तुमच्या माइंडला स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही करू शकता, जवळपास तुमची ट्रेडिंग सुधारवण्या सुधार सुधारण्यासाठी तुम्ही करू शकता, सॉरी सुधारण्यासाठी तुम्ही करू करू शकता. तुम्हाला स्वतः मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर असंच काही ना काही करून पुढे जावं लागतं. जे मी स्वतःहून केलं ते तुमच्याशी शेअर करतो. सो आज ना उद्या डेफिनेटली प्रत्येक जण सक्सेसफुल होणार आहे, फक्त मार्केट साथ सोडू नका, साथ सोडू नका. त्याचबरोबर ही जी स्ट्रॅटेजी तुमच्याशी मी म्हटलंय तुम्हाला समजलंय का, तुम्ही सुद्धा असं करून बघा. पण स्ट्रॅटेजी मी आता ह्याच्यासाठी कुठलीही तुम्ही वापरू शकता. तुम्ही युट्यूबवर जा, इव्हन आपल्या पेड कोर्सच्या सदस्यांना सदस्य त्यांना त्यांच्याकडे खूपच आहेत सोडा, बट तुम्ही जर फ्री कोर्सचे सदस्य असाल तर आपल्याच प्ले प्लेलिस्टमध्ये खूप साऱ्या स्ट्रॅटेजी आहेत. इव्हन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सेटअपचे मी व्हिडिओ देऊन ठेवतो, त्यासुद्धा तुम्ही बघा, किंवा युट्यूबवरती सुद्धा खूप सारे स्ट्रॅटेजी आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. एक स्ट्रॅटेजी घ्या, त्याच्यामध्ये मास्टर की करा, कारण लक्षात घ्या कुठली स्ट्रॅटेजी होली सिस्टीम जी आहे होली ग्रेल नसते, हे वाक्य लक्षात घ्या. म्हणजे जवळपास कुठलीही सेटअप जो असतो तुम्हाला शंभर टक्के रिटर्न देत नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करा, डेफिनेटली जर ह्या सगळ्या गोष्टी समजल्या असेल तर तुम्ही ह्या गोष्टी नोट डाऊन करा आणि तसं तसं तुम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. रिझल्ट जे असतील तुम्ही सांगू शकता. कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही अजून खूप साऱ्या गोष्टी शेअर करा किंवा काही कोणी प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता. या गोष्टी आपण अजून हळूहळू ऍड करणार आहोत, हे लक्षात घ्या. समजलंय का? समजलं असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा सर्वांना. डेफिनेटली नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट मध्ये बॉक्समधून प्रश्न विचारू शकता. मार्केट मराठीच्या परिवाराला जॉईन सुद्धा करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.